चला, आजची दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस, आज शनिवार, आनंददायी शनिवार. आणि दर शनिवारप्रमाणे याही शनिवारी आपल्याकडे एक प्रयोग आहे. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या प्रयोगाचं नाव काय आहे? जलतरंग, अर्थात ध्वनीनिर्मिती. आणि प्रयोगाचे आपले मार्गदर्शक कोण आहेत? माननीय श्री संजय ससाने सर, शिक्षणाधिकारी आपले आहेत ना ते. तर आज आपण जो प्रयोग करणार आहे या प्रयोगामध्ये खूप छान तुम्हाला ध्वनीची माहिती होणार आहे. आपण घंटा वाजवतो, काय कसा वाजतो तो घंटा? टंग असा आवाज हळूहळू होतो की नाही? काय तयार होते त्याच्यामध्ये? कंपन, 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 बरोबर. मग आज आपण त्याच पद्धतीचं जलतरंग आणि साधं साधं साहित्य तुम्ही आणलेलं आहे, वाट्या सात, बरोबर, पाणी, रंग आणि एक चम्मच. आजचं खूप साधं आणि सोपं साहित्य आहे, बरोबर. या साहित्यासाठी तुम्हाला वेगळं काही प्रयत्न करायचं काम पडलं का? आपण प्रयोग करूया. सुरुवातीला मी प्रयोग करून दाखवणार, तुम्ही सर्वांनी तो प्रयोगाचं निरीक्षण करायचं त्या प्रयोगाचं, आणि त्यानंतर आपण सर्वांनी तुम्ही सर्वांनी प्रयोग करायचा आहे. करायचा प्रयोग? चला सुरुवात करूया प्रयोगाला. आपल्याकडे हा प्रयोग आहे ज्याला आपल्याला साहित्य पाहिजे वाट्या, पाणी, चम्मच आणि कलर्स, बरोबर. हे रंग किंवा होळीचे रंगही चालतात, आपण सध्या तुर्तास वॉटर कलर घेतलेले, बरोबर. तर आपण ही एक वेगळ्या कलरची वेगळ्या साईजची वाटी असल्यामुळे ही थोडीशी बाजूला ठेवू. हां, त्यानंतर या वाटीमध्ये आपल्याला चढत्या क्रमाने पाणी भरायचं, कमी जास्त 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 आणि खूप जास्त. करायचं आपल्याला पाण्याच्या माध्यमातून ध्वनीची म्हणजे स्वरांची निर्मिती कशी होते. स्वर म्हणजे काय? स्वर म्हणजे काय? आवाज. परंतु स्वर हे विशिष्ट लयीमध्ये असतात. बघूया आपण आता पहिल्यांदा काय करू, आपण पाणी भरू याच्यामध्ये, याच्यामध्ये कमी, याच्यामध्ये थोडं जास्त, याच्यामध्ये याच्यापेक्षा
थोडं जास्त,
अजून थोडं जास्त, याच्यामध्ये याच्यापेक्षा मागच्या वाटीपेक्षा थोडंसं, या वाटीमध्ये आधीच्यापेक्षा अजून जास्त, या वाटीमध्ये काठोकाठ भरू येईल.
थोडं जास्त, जास्त,
हा, आपण काठोकाठ भरणे याला आपण काय म्हणतो, शी शीग येईपर्यंत भरणे. खूपच जास्त शीग आली तिला. <laughs> बघा आता काय करायचं आहे आपल्याला,
रंग कलर
कलर्स मिसळायचे. कोणता कलर आहे?
Sky blue,
sky blue मोठ्या वाटीमध्ये.
बघा, याच्यामध्ये कलर स्काय ब्ल्यू मिसळलेला असल्यामुळे तो एकदम घट्ट लाल झालेला नाही. हा कुठला कलर आहे?
रेड. रेड.
केशरी.
केशरी.
हा कुठे असतो रे?
ऑरेंज.
व्हेरी गुड, तिरंग्यामध्ये असतो. त्याला इंग्रजीत काय म्हणतात?
ऑरेंज.
ऑरेंज कलर आणि सॅफ्रॉन कलर सुद्धा म्हणतात त्याला. हा असतो का रे तिरंग्यामध्ये? हा हिरवा, याला काय म्हणतात? ग्रीन, बरोबर.
ग्रीन.
आणि आपण काय करूया, तिरंगाच तयार करूया, कारण आपल्याकडे काय आहे परत
पांढरा.
व्हाईट, परंतु हा असा पाहिजे होता, हा इकडे आणि हा इकडे, बरोबर. पण आता त्याच्यामध्ये पाणी थोडं जास्त झालेलं असल्यामुळे राहू द्या. चला, ब्ल्यू झाले कलर. सातवी वाटी आपल्याकडे थोडीशी वेगळ्या आकाराची असल्यामुळे आपण काय केलं, ती घेतली नाही. काय करायचं आहे आपल्याला, पाण्यामधून ध्वनी निर्मिती म्हणजे स्वरनिर्मिती कशी होते हा आपल्याला काय आहे, प्रयोग आहे, बरोबर. बघूया आता याच्यामध्ये आपण आवाज कसे येतात बघा. पहिली बघा, घुमत आहे घंटीसारखं.
हा.
परत बघा, बदलला.
हा.
तिसरा बघा, अजून थोडासा बदलला. चौथा
बदल बदला बदला.
बदलला.
ले
इथे कंपनच नाही बघा. याच्यावर जनगण मन वाजवू का मी? ओके. मध्ये ध्वनी निर्मिती प्रत्येक कंपनातून काय होत असते, ध्वनीची निर्मिती होत असते. परंतु ध्वनीची निर्मिती होत असताना त्याच्यामध्ये स्वर सुद्धा असतात, स्वरांची निर्मिती होते. कारण ध्वनी म्हणजे फक्त आवाज आणि स्वर म्हणजे काय, एक लयबद्ध, एक साचेबद्ध आवाज असतो. तर याच्यामध्ये बघा, इथे जास्त कंपन तयार होतात कारण पाणी कमी आहे. माध्यम काय आहे, पाणी. इथे आवाज नाही आला. म्हणजे जसं जसं आपण पाणी वाढवत आलं, हा चढता उतरता क्रम आहे. इकडनं च चढता क्रम झाला, इकडनं उतरता क्रम झाला, बरोबर. मग या आवाजाचा का फरक पडला, कारण पाण्याचं माध्यम वाढत वाढत गेल्यामुळे. तर मग असे कंपन आपल्या घरामध्ये कुठे कुठे तयार होतात?
परात पडली की
हा, परात पडली की, भांडं पडले की ठकन आवाज होते, कंपन होते.
पतर पतर
पितळाचं जर समजा पातेलं पडलं, ढम असा खूप वेळा आवाज होतो. आपण काय करतो, त्याला पटकन हात लावतो.
सर पत्थर.
हां, टीन असतात आपले. त्याच्यानंतर मंदिरातली घंटा पाहिली, टंग म्हणजे काय होते?
हो.
मंदिरातली घंटी, मंदिरातली घंटी टंग आवाज येतो तो घंटा, बरोबर? त्याचं सुद्धा कंपन होते. त्याच्यानंतर तुम्ही लहानपणी तो असं रबर घेतलं का, असं असं रबर ताणतो असं जातात टंग टंग टंग, तसे रबरासारखं अजून कुठे कुठे असते बरं? विना, त्याला तंतुवाद्य म्हणतात, बरोबर? त्याच्यानंतर तबला असेल, ढोल असेल, हे सुद्धा गिटार असेल, इथे सुद्धा कंपनाने तयार होतात. ढोलवर काय करतो आपण, असा आवाज मारतो, भम असा आवाज येतो की नाही? म्हणजेच काय होते, ज्या ढोलाचं जे जे पन्नी असेल किंवा जे कातडं असते वरचं, कारण आधीच्या ढोलला काय असायचं, कातड्याचं असायचं, खंजेरी वगैरे असते की नाही, त्याला सुद्धा काय कातडं असते बकऱ्याचं वगैरे, तर त्याच्यावर असं मारलं की त्या कातडं टाईट असते, मग त्याच्यामध्ये कंपन होतात आणि ते कंपनाचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतो, बरोबर? वीणा असेल, गिटार असेल, याच्यामध्ये काय असते, एक तार असतो, त्याला असं वाजवलं की कंपन तयार होतात त्याचे. काय तयार होतात? कंपन. असे कंपन अजूनही बऱ्याच ठिकाणी. मग अशी गौरीने सांगितलं होतं, कोणता ग? टाळ. आपण वाजवतो ना भजनमध्ये टाळ, असा वाजवला की टंग वाजते, त्याला पटकन पकडला की आवाज बंद होऊन जाते. तो आवाज का बंद होतो? असं वाजव वाजते वाजते आवाज बंद होते का? आता हे बघा, का आवाज बंद होता? कारण जेव्हा मी मारतो याच्यावर तेव्हा ही जी वाटी आहे ना, या वाटीचे कंपन होतात, कंपन म्हणजे अशा हलतात फास्ट, खूप फास्ट हलल्यामुळे काय होते, त्याचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचते. बघा, दिसते का? नाही. परंतु जर आपण म्युझिक सिस्टम पाहिलं, आपलं कंपनामुळे ध्वनीची निर्मिती होते, परंतु वेगवेगळ्या माध्यमातून, हे एक माध्यम आहे पाणी, या माध्यमातून स्वरनिर्मिती, ध्वनी निर्मिती वेगळी होते. जे जे आपल्याला आवाज होते, मी तुम्हाला बोलत आहे, कशामुळे तुम्हाला आवाज होत आहे? कंपनामुळे. माझ्या कंठामध्ये कंपन होत आहेत, माझ्या तोंडामध्ये तो आवाज येत आहे आणि माझ्या तोंडामधून जीभ, टाळू, दात, ओठ याच्यामुळे मी तुम्हाला बोलत आहे. आणि हे बोलता बोलता काय होत आहे माहिती आहे का? हे बोलता बोलता साचेबंद शब्द तुम्हाला आवाज येत आहे, साचेबद्ध शब्द तुम्हाला तुमच्या कानी पडत आहे. बरं, ते तुम्हाला आवाज कशामुळे येत आहे? पूनम, मी पूनम म्हटलं की तीच का आवाज देते? श्रद्धा म्हणले की हीच का आवाज देते? गौरी म्हटली की हीच का आवाज देते? कारण तुम्हाला तुमचे नावं माहिती आहेत. ते माहिती कुठून पडले? कानाच्या मार्फत. कानामध्येच आवाज काय येते, नाकामध्ये काय येत नाही?
नाकामध्ये काय येत नाही? अरे हो, पण कानामध्ये असं काय आहे की ते आपला आवाज येते? कानाचा पडदा असा पतला असते आणि जेव्हा मी बोलतो तुम्हाला तेव्हा त्या कानाच्या मध्ये तुमचा माझा आवाज जातो आणि ते पडदा जसं मी बोलतो ते शब्द त्या पडद्यावर तो पडदा व्हायब्रेट होते, असाच कंपनासारखा हलतो. कसा? असा. पण मी जसं बोलतो त्या पद्धतीने तुमचा पडदा हलत आहे आणि ते शब्द तुमच्या कानावर पडत आहे. आणि हे सगळे मी जे तुम्हाला बोलत आहे शब्द हे लहानपणापासून तुम्ही ऐकलेले असल्यामुळे तुम्हाला ते तुम्हाला ते कळते, बरोबर? जे शब्द तुम्ही कधी ऐकलेच नाहीत ते तुम्हाला कळतील का? परंतु ऐकू येतील की नाही? मग हे ऐकू येण्याचं काम जे आहे हे ऐकू येण्याचं काम कोण करते? कंपन, ध्वनी. आणि ध्वनीच्या माध्यमातून तो आपल्याला ऐकायला येते. विश्वामध्ये जेवढेही ध्वनी तयार होतात हे कंपनाच्या माध्यमातूनच तयार होतात. कंपन म्हणजे काय? आपण पाहिलं हे याच्यामध्ये कंपन होत आहे, म्हणजे छोटी हालचाल होणे, एकदम फास्ट हालचाल होणे, त्याला आपण कंपन म्हणतो. फक्त ते कंपन वेगवेगळ्या मार्फत जर तयार झाले तर ध्वनी त्याचा वेगवेगळा होतो. कोणाचा आवाज चांगला असते, कोणाचा कमी असते, हॉर्नचा आवाज वेगळा असते, कोणाचा कर्कश आवाज असते, तो जास्त ध्वनी तयार होते, बरोबर? म्हणजेच काय, आजच्या प्रयोगातून आपण काय शिकायचं आहे, ध्वनीची निर्मिती ही कंपनातून होते आणि पाण्याच्या माध्यमातून. असे माध्यम वेगवेगळे येतं, हे आपण पाणी माध्यम घेतलं, याच्यामध्ये जर तयार झाला ध्वनी तर माध्यम बदललं, माध्यमाचं प्रमाण बदललं तर ध्वनीची स्वराची निर्मिती ही वेगवेगळी होते. तुम्हाला हा प्रयोग आवडला का? हे सगळं आपल्या घरातलंच असते, आपल्या आसपासच असते. फक्त प्रयोग केल्याच्यानंतर आपल्याला ते लक्षात येते की ह्या सगळ्या गोष्टी तर आपण रोजच अनुभवतो, परंतु त्याचा शास्त्रीय कारण आज आपण पाहिलेलं आहे, बरोबर? हा प्रयोग तुम्हाला करायला आवडेल का? चला आता तुम्ही पण करा, मी तुमच्याकडे लक्ष देणार आणि निरीक्षण करणार, बरोबर तुम्ही करता की नाही करता. वाट्या थोड्याशा अंतर ठेवायचे, वाट्या.
तुला लागेल.